सोलापूरसह कर्नाटक आणि आंध्र, तेलंगणा येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचे वेध लागले असून घरोघरी होणाऱ्या पूजेसाठी सरावाचे नंदीध्वज बाहेर पडले आहेत. महावीर चौक परिसरातील विकास नगरातील सिद्धेश्वर भक्त हुच्चे कुटुंबियांच्या वतीने नंदीध्वजाचे विधिवत पूजन करण्यात आले.
कसं बाजू
याप्रसंगी विकास नगरातील हुच्चे परिवाराकडून नंदीध्वजास आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. सोबतच परिवाराकडून नेटके नियोजन करण्यात आल्याचे पाहावयास मिळत होते. जवळपास 25 ते 30 नंदीध्वजधारकांनी नंदीध्वज पेलवत आपली सेवा सिद्धेश्वर चरणी अर्पण केली. याप्रसंगी हुच्चे परिवाराकडून नंदीध्वजाची आरती तसेच पूजा करत मनोभावे दर्शन घेतले. यावेळी ओंकार हुच्चे यांनी सिद्धरामेश्वरांची काठी पूजनाविषयीची अधिक माहिती देताना, आपण ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या काठीचे गेल्या 10 वर्षांपासून पूजन करत आहोत. तसेच ही प्रथा आमच्या वडिलांपासून आम्ही पार पाडत असल्याचे Jantarajya News चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव ओंकार अरविंद हुच्चे आहे आणि दरवर्षी मागील 10 वर्षापासून आमच्याकडे सिद्धेश्वर महाराजांच्या काठीचे पूजन हे होत असतं. ती प्रथा माझ्या वडिलांनी सुरू केली होती, खास त्यांच्यासाठी म्हणून ही प्रथा आम्ही अजूनपर्यंत
एकंदरीत किती वर्षापासून तुम्ही काठीपूजन करताय?
10 वर्ष, मागील 10 वर्ष झाले काठीचे पूजन आपल्या घरात होत असते.
एकंदरीत सिद्धरामेश्वरावरील जी श्रद्धा आहे तुमची,
सोलापूरचे ग्रामदैवत असल्यामुळे सगळ्यांचीच श्रद्धा, अख्ख्या सोलापूरवासियांची श्रद्धा त्यांच्यावरती भरपूर आहे. बट खास करून लिंगायत समाज जे आहे ते सिद्धरामेश्वर महाराजांना खूप मानतं. सो हा जानेवारीचा महिना खूप चांगला महिना असतो, संक्रांत असते, त्यासाठी पूजा, आरत्या, खीर असते, भरपूर काही काही गोष्टी असतात.
ठीक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.